44 सुटलेला आहे. बाबू ड्रायव्हर वाकळवाडी यांच्यासाठी दत्तासे कदम नांदोस यांच्यावर या ठिकाणी अनुष्का वैभवाने ओरवी निळेश्वर 43 मध्ये सुंदर अशी गाडी पडली. त्याबद्दल ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं ऑनलाईन बॉक्स आहे.
पैलवान, हो पैलवान.
वळवा 45 वळवा स्टॅपलर तेवढा ना. गाडी क्रमांक 44 चा निकाल. गाडी क्रमांक 44 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून नवी गाडी विजय रुपनर अमरापूर या गाडीचा 1 नंबरला जबर गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. वळवा 45 वळवा. आयोजक कमिटी स्टाफवर तेवढा आणून द्या परदेशी. राजा वादव ग्रुप गोरेगाव अंगे तरसा याच्यावर सुंदर अशी गाडी पोहली. गणाड्रायव्हर त्याबद्दल गणा ड्रायव्हरसाठी.